नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बजेट दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कभी खुशी कभी गम. केंद्रीय अर्थसंकल्प कभी खुशी कभी गम, शेतीसाठी निराशाजनक असल्याचा प्रतिक्रिया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या अर्थसंकल्पात देशातील सर्वांगीण घटकाचा विचार करण्यात आला आहे असा दावा करण्यात आला, तर या अर्थसंकल्पात शेतकरी व शेतमजुरांच्या तोंडाला पाने पुसल्याचा आरोप करण्यात आला आहे. पायाभूत सुविधांवर विशेष भर देणाऱ्या या अर्थसंकल्पाबाबत अनेक मान्यवरांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. कर प्रणाली जैसे थे असल्याने नोकरदारांनी आनंद व्यक्त केला आहे, तर पंतप्रधान आवास योजनेच्या तरतुदीबाबत समाधान व्यक्त होत आहे. मुद्रा योजनेतील महिलांच्या लक्षणीय वाट्याबाबत महिलांनी आनंद व्यक्त केला. समृद्ध भारताचा आरसा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प देशाच्या सर्व घटकांचा विकास साधणारा आहे. देशाच्या विकासाचा तानाबाना या अर्थसंकल्पाने विणला आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला यांच्यासह ग्रामीण भारताच्या विकासासाठी पायाभूत सुविधांवर विकासासाठी या अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्यात आली आहे. आजच्या केंद्रीय अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी शेतकरी व सर्वसामान्य माणसांकडे संपूर्ण दुर्लक्ष केले आहे. शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पात कोणताही फायदा मिळाला नाही. हा अर्थसंकल्प की निवडणूक जाहीरनामा हा प्रश्न निर्माण झाला. अर्थसंकल्पात धनदांडग्यांचा विचार केला गेला. एकीकडे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याचा दावा करण्यात आला असला तरी शेतमालाचे खाली आलेले दर शेतकऱ्यांसाठी नुकसान करणारे ठरत आहेत. या अर्थसंकल्पात याबाबत काहीही तरतूद केली नाही. बोलाचाच भात. केंद्रीय अर्थसंकल्पाने शेतकरी व सर्वसामान्य माणसाला निराशेच्या गर्तेत ढकलण्याचे काम केले आहे. फक्त मागील योजनांच्या घोषणांची रिहर्सल होत असल्याचा भास होत होता. निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली आहेत. एकीकडे पीक विमा योजनेच्या संदर्भात बडेजाव माजवला गेला असला प्रत्यक्षात शेतकऱ्यांना क्षमादानही मिळत नसल्याचे वास्तव असल्याने मोदी सरकारचा हा अर्थसंकल्प केवळ फसवा अर्थसंकल्प आहे असे म्हटलेले आहे.